ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मी आत्ता इकडे मंदिराकडे येत होतो, तर वाटेमध्ये एक घर लागतं. म्हणजे नेमकं त्या घराच्या एकदम जवळून जावं लागतं मला आणि त्या घरामधून एक आवाज येत होता आत्ता. ते आजोबा एक छोटासा एक वर्ष 6 महिन्याचा असेल अंदाजे नातू त्यांचा, त्या नातवाला इतकं लाडीकपणे बोलत होते. सकाळची वेळ आहे, म्हणजे 5:45 वाजले असतील, अगर 6च्या आसपासची वेळ होती आणि एवढं लाडीकपणे त्या नातवाला खेळवत होते. मी आपल्या रस्त्याने चालत होतो, फक्त आवाज ऐकू येत होता मला. आणि ते ऐकून मला माझ्या आजोबाची, आजीची आठवण झाली. आता वास्तविक पाहता मला जास्त दिवस काही ते आजी आजोबाचं प्रेम नाही भेटलं. मी तरी 4 वर्षाचा, 4-5 वर्षाच्या आसपास असेलच तेव्हा. त्याच्या अगोदर 3 वर्षाचा होतो त्यावेळेस आजोबा वारले. त्यानंतर 5-6 वर्षानंतर आजी वारली. पण ही दोन्हीही आजी आजोबा ही आईकडले, म्हणजे आईचे आई वडील. माझे वडिलाचे आई वडील त्यांनाच वडील तर त्यांना आठवत नाही, त्याच्यामुळं ते काही सांगत नाही मी, पण हे आईकडलं सांगतोय मी. आणि मग मला आठवायला लागलं की आजी आजोबाचं काय प्रेम असतं ते. मला आठवत आहे की मी खूप म्हणजे छोटं होतं, आजोबा म्हणजे आईनं त्याच्या माहेरी काहीतरी समजा कशा तरी निमित्त मला का आजोबाचं आजारी होते म्हणून गेले होते आणि त्याबरोबर मला घेऊन गेलेली होती. आणि वर असे घरामध्ये पूर्वी काय करायचे, बेणं, म्हणजे कशाचं बेणं असं आता समजा काय लावायचं असेल, कणसं ज्वारी लावायचं तर असं बऱ्याचशा वेळेस अडकून ठेवायचे ते. मग मकाचे बेणं लावायचं असले की मकाचे कणसं असे बांधून वर टांगून ठेवायचे. असे त्या आजोबाच्या घरामध्ये माळवत होतं, त्या माळवदाला तसे ते बांधून बांधून ठेवलेले होते कणसाचे जुडके जुडके. आणि माझं लक्ष गेलं वरी आणि म्हटलं मला ते कणीस खायचं आहे म्हटलं.
आजोबा म्हणले, तर अरे ते कणीस बाळ अन आपलं काय म्हणायचे की मला ते बाळ बाळ हां म्हणले ते कणीस अरे ते वाळून गेलेलं असतं म्हणले, ते कसं खाता येईल म्हणले, ते ओलं नाही ते म्हणले, त्याचं बी तयार करायचं असतंय आणि बी तयार करून ती रोप लावल्यानंतर ते परत आल्यानंतर ते खायचं असतं ओलं असताना. हे आता नसतंय खायचं, हे आता नसतं खाता येत ते. पण मी काही हट्ट धरून बसलो, मला खायचंच. मग तेवढ्यामध्ये आईनं ऐकलं ती आईनं दोन तीन रट्टे मारले, काही बोंबलं तो म्हणून असं, त्याचं काय चालत राहते मग ती. पण आजोबाला बरोबर वाटलं नाही ते, त्याने ते काढलेच कणसं, ते काढलं. ते भाजता येत ना तेच त्याच्याच तेच वरलं म्हणजे सरळ टरफल काढलं ते आणि त्यातले दाणे बाजूला केले आणि मग त्यांनी डोकं लावलं की याला खायचंच ना तर ठीक आहे. मग त्याचे ते असे लह्या केल्या तयार, ते तव्यावर वगैरे भाजून मी मग तिने ती सांगितले, माझ्या आईला म्हणायचे ती बारकी म्हणायची, बारकीला म्हणले ओके असं कर आणि दे लेकराला खायला. मग ती वाळू वगैरे काही ते टाकून मला थोडं थोडं आठवतंय. तर हे अशा आजोबा आजी ती जे प्रेम असतं ते वेगळंच असतं. आणि खूप मला चांगलं अजून आठवतंय की त्यांना माझं खूप कौतुक वाटायचं. मला तर वाटतं की माझ्याच बद्दल नाही सांगत तर बऱ्याच आजी आजोबांना नातवाचं खूप कौतुक असतं, खूप कौतुक असतं. ते आताच्या सकाळच्या ह्याच्यावरून मला आठवलं ते. मी म्हणतो आता खूप त्यांचे किस्से कुणाच काही आजीचं सांगता येते. आजीची आजारी होती, मला आठवतं थोडं थोडं. म्हणजे आजी वयस्कर होते ना ते. आजी आजोबा वारल्यानंतर आजी आमच्याकडे आली, म्हणजे आमच्या गावी आली राहायला. आणि मग ते तर मला थोडं थोडं आठवतंय की मला एक गोळी दिली, जुन्या काळामध्ये एक गोळी असायची एवढे एवढे, मला एक गोळी दिलेली होती. तर एकच गोळी दिलेली होती, मग कुणी दिली मला काय आठवत नाही. मग पण आजी माझ्याबरोबर होती. मग आजीला म्हणलं गोळी खायची का, तर ती एक पद्धत होती. मग मी तिला ती शर्टच्या ह्याच्यामध्ये टाकली ना, अशी दातानं फोडली अर्धी गोळी आणि आजीला दिली. म्हटलं अगं आजी ही चिमणीच्या दातानं तोडून खाल्लेली, तोडून दिलेली गोळी आहे. त्या आजीनं ती गोळी खाल्ली. ते प्रेम नाही ते सांगता येत नाही हो.
फक्त मला हे का सांगायचंय की असं प्रेम आजी आजोबाचं असलं पाहिजे. आजकाल ते गोष्टी मिळत नाहीत. पण प्रत्येकाच्या घरी आजी आजोबा असायला पाहिजेत, कारण ही आई वडिलांना कामानिमित्त त्यांना वेळ देता येत नाही व्यवस्थित, लेकरांसाठी खेळता येत नाही त्यांना बरोबर. पण फॅशन निघाली, त्या सुनाला सासूचं जमत नाही जाच, सासऱ्याचं जमत नाही काम सांगितलेलं कुठलं काही जमत नाही, फक्त दोघं नवरा बायको आणि आपलं एवढ्या पुरतं. त्याच्यामुळं काय होतं, लेकरांना ती प्रेम असतं ना आजी आजोबाचं, ते मिळतच नाही. आणि खूप वेळा आजी आजोबा खूप चांगलं काही काही शिकवतात. आता शाळेचाच हा विषय नसतो. खूप जणांना वाटतं की शाळाच असावी, शाळेनं काही मुलं हुशार असं होतात. तुम्ही म्हणताल की शाळा शिकले ही शिकलं म्हणून लय संस्कारित झालं, असं नाही. जेवढे शिकलेत ना तेवढे हुकलेले आहेत, कारण हे त्या पुस्तकी किड्यामध्ये राहू राहू त्यांना घरचं प्रेम, आईवडिलाचं कुणाचं प्रेमच कळत नाही. कारण सुरुवातच चांगली झाली नाही त्यांची. म्हणून म्हणतो की समजा ज्यांना नसतील त्यांचं नसू द्या, पण ज्यांना का आजी आजोबा आहेत तर आजी आजोबाला नातवानी जावं, नातवानी बोलावं आणि घरच्या लोकांनीही आपले जर लहान लहान मुलं असते तर जरा आजी आजोबाकडे द्यावं, त्यांची भेटी घ्यावी. दूर जरी तुम्ही नोकरीनिमित्त कुठे राहत असाल, काही असाल तरी आजी आजोबा दाखवा जरा मुलांना, त्यांच्या जवळ राहू द्या. आता तर काय उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, त्यानिमित्त तरी आजी आजोबाकडे जावा. एवढंच सांगायचंय मला, कारण खूप त्यांनी अनुभवलेलं असतं, ही जग चांगलं पाहिलेलं असतं, ते शिकवतात, लहान मुलं खेळतात आणि त्यांना पण आनंद वाटतो, त्यांचं बालपण त्याच्यामध्ये दिसतं त्यांना, तेही आनंदित, त्यांचं जे आरोग्य आहे ते सुद्धा सुधारतं. काय खूप तुम्ही बघा, आजी आजोबा कुणी आजारी असतील, त्यांचं हे दुखतं ते दुखतं, तुम्ही नातवाला खेळू द्या, त्यांचा आजार कमी होऊन जाईल प्रेमामुळे. नातवाला नातीला आजी आजोबाची गरज आहे, तसं आजी आजोबाला सुद्धा नातवाची गरज आहे. ह्या दोघांना गरजी ह्या. हे सगळं प्रेमावर चालतं. तुम्हाला होता येईल तेवढं त्यांचं ते आताच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तरी मुलांना एकमेकाला भेटू द्या, तिकडं आजी आजोबाची भेट घालून द्या, महिना 15 दिवस राहू द्या त्यांच्यापाशी, खेळू द्या त्यांना, बागडू द्या. आजी आजोबा गोष्टी सांगतील, सतत मोबाईलमध्ये त्या ऐकून ऐकून काय शिकायलेत.
तर असो, मला आज एवढं सांगायचं होतं. तर मी याबरोबर आजचा आपला हा कार्यक्रम संपूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.